स्टार प्रवाहाने नुकतीच लपंडाव या मालिकेची घोषणा केली होती. त्याच पाठोपाठ झी मराठीने सुद्धा नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या मालिकेचं नाव आहे तारिणी. या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सोनार मुख्य भूमिका साकारणार आहे. शिवानीने यापूर्वी कलर्स मराठी वाहिनीवरील राजा राणीची ग जोडी आणि सोनी मराठीवरील तू भेटशील नव्याने या मालिकेत काम केलं आहे. त्यानंतर आता ती तारिणीच्या माध्यमातून नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तारिणीच्या नव्या प्रोमोमधून शिवानीचा डॅशिंग अंदाज पाहायला मिळत आहे. त्यामुळे या मालिकेद्वारे प्रेक्षकांना नवीन कथा पाहायला मिळणार आहे. तारिणी या मालिकेत शिवानी सोनारसह झी मराठीवरील अभिनेत्री अभिज्ञा भावे ही सुद्धा झळकणार आहे. हिंदी मालिका आणि OTT नंतर अभिज्ञा या मालिकेच्या निमित्ताने पुन्हा एकदा छोट्या पडद्यावरून प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे. तारिणी ही नवीन मालिका कधी आणि केव्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण नुकताच या मालिकेचा मुहूर्त पार पडला असून अभिज्ञाने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. अभिज्ञाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर या मालिकेचा मुहूर्त पार पडल्याचा फोटो शेअर केला आहे. अभिज्ञाने या फोटोसह बाप्पा मोरया असं लिहिलं आहे. तर तिने शेअर केलेल्या या फोटोंसह आजूबाजूला पूजेचं साहित्य पाहायला मिळत आहे. तसेच एक क्लॅपही आहे. त्यावर झी मराठी, तारिणी यासह मालिकेची निर्माती शर्मिष्ठा राऊत आणि दिग्दर्शकाचं नाव देखील लिहिल्याचं पाहायला मिळत आहे. तारिणी या मालिकेत शिवानी आणि अभिज्ञा यांच्यासह अभिनेता स्वराज नागरगोजे हा मुख्य नायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. तर अभिनेत्री आरती वडगबाळकर ही बऱ्याच कालावधीनंतर तारिणीच्या माध्यमातून छोट्या पडद्यावर दिसणार आहे. त्यामुळे या नव्या मालिकेची अनेक जण उत्सुकतेने वाट पाहत आहेत. तर तारिणी ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.